नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी टी सी एस या कंपनीच्या माध्यमातून परीक्षा सुरुवात आहेत. पहिल्या दिवशी पेपर म्हणजे चौदा तारखेला झाला होता एकाच शिफ्टमध्ये. आज बावीस तारीख, बावीस तारखेमध्ये पहिल्या शिफ्टचा पेपर या ठिकाणी संपलेला आहे साडे दहा वाजता. पेपर कसा होता, प्रत्येक विषयावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले होते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अंगणवाडी सेविका या पदासंदर्भात किंवा अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भात जर आपले सर्व व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर सर्व व्हिडिओ पहा. प्लेलिस्ट तुम्हाला या ठिकाणी आय बटनला लिंक दिली आहे, अंगणवाडी मुख्यसेविका या नावाने प्लेलिस्ट आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम या ठिकाणी आपण मराठीवरचे एकूण प्रश्न किती होते आणि कशा प्रकारचे प्रश्न होते. तुम्हाला माहीत आहे की मराठीवर एकूण दहा प्रश्न विचारले असतील, म्हणजे दहा प्रश्न त्यांनी अभ्यासक्रमामध्ये दिले आहेत. एकूण वीस प्रश्नासाठी, एकूण वीस गुणासाठी तुमची ही मराठी असेल. तर मराठीचा पॅटर्न सेम चौदा तारखेला जो पॅटर्न होता तोच पॅटर्न असला आहे. त्यामध्ये वाक्यप्रचारावर प्रश्न विचारले, त्यानंतर म्हणी आणि उतार्यावर चार ते पाच प्रश्न विचारलेत, उतारा चार ते पाच प्रश्न, त्यानंतर समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्दावरचे प्रश्न विचारले. अशा प्रकारे मराठीचा उतारा हा बेस्ट आहे, म्हणजे उतार्यावरचे तुम्हाला चार ते पाच प्रश्न, वाक्यप्रचार, म्हणी आणि समानार्थी विरुद्धार्थी शब्द. त्यानंतर इंग्रजी व्याकरण, म्हणजे इंग्रजी या विषयामध्ये पहा पॅसेज चार ते पाच प्रश्न, त्यामध्ये सुद्धा सिनोनिम असतील आणि अँटोनिम असतील, म्हणजे विरुद्धार्थी शब्द मरा, त्यानंतर समानार्थी शब्द असतील. इंग्रजीमध्ये ॲडवर्बवरचे प्रश्न विचारले, त्यानंतर प्रिपोजिशनवरचे, कंजक्शनवरचे सुद्धा शब्द विचारलेत, म्हणजे वाक्य दिलेले आहेत. त्यानंतर एररवरचे सुद्धा प्रश्न विचारलेत आणि पॅराजंबलवर सुद्धा प्रश्न इंग्रजी व्याकरणमध्ये या ठिकाणी विचारलेले आहेत. अशा प्रकारचं मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरणावरचा पॅटर्न होता. त्यानंतर या ठिकाणी पहा संगणकासंदर्भात, संगणकासंदर्भात आपले जर तुम्ही सर्व लेक्चर पाहिले असतील तर तो तुम्हाला या ठिकाणी पैकीच्या पैकी संगणक गेले असतील. संगणक चौदा तारखेच्या पेपरपेक्षा आजचा पेपर संगणकामध्ये सोपा होता असं त्या विद्यार्थ्यांचं मत आलं. त्याने पहा रॅम आणि रॉम एकूण तीन प्रश्न यावर होते, तीनच प्रश्न रॅम आणि रॉमवर होते. त्यामध्ये काही विधानं सुद्धा होते आणि काही फॅक्च्युअल प्रश्न होते. त्यानंतर नेगे नेरेटिव्हचं शॉर्टकट की काय आहे, म्हणजे कॅम्प्युटर संदर्भाचं जे शॉर्टकट कीचं आपलं लेक्चर आहे तर ते लेक्चर तुम्ही पहा. त्यानंतर गेम खेळण्यासाठी काय वापरलं जातं तर जॉयस्टिक वापरलं जातं, अशा प्रकारचा प्रश्न त्यांनी सांगितला. त्यानंतर मॅथ आणि रिझनिंग, आता मॅथ आणि रिझनिंगमध्ये म्हणजे या ठिकाणी पहा मॅथ आणि रिझनिंगमध्ये म्हणजे गणित बुद्धिमत्तेमध्ये वर्कवरचा प्रश्न होते, स्पीड, काळ, काम, वेग असेल, हे सर्व यावरचे प्रश्न होते. त्यानंतर नफा तोटा यावर प्रश्न होते. त्यानंतर बुद्धिमत्ता जर विचार केला तर अंक मालिका असेल, त्यानंतर संख्या मालिका असेल आणि विसंगत गट असेल, अशा प्रकारचे बुद्धिमत्तेमध्ये आणि रिझनिंगमध्ये विचारले. यामध्ये सिटिंग अरेंजमेंटवरचा एकही प्रश्न विचारला नाही किंवा रोची सिटिंग अरेंजमेंट असेल अशा प्रकारचा एकही प्रश्न त्यांनी विचारलेला नाही. त्यानंतर हिस्ट्रीवरचा जर विचार केला तर त्यांनी सांगितले की रोलेट ॲक्टचा कायदा केव्हाचा आहे, एकोणीस अठराशे एकोणीसचा हा कायदा विचारला आहे. त्यानंतर दोन हजार चोवीस पंचवीस मक्यासाठी उत्पादन किती करावं अशा प्रकारचं गव्हर्नमेंटचं टार्गेट आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा तांत्रिकचा घटक. आता तांत्रिकच्या घटकमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले, योजना, कायदे. योजनामधला आणि कायद्यामधला प्रश्न आहे की पहिलाच प्रश्न विचारला होता की मदतनीस आणि सेविकाचा जो प्रशिक्षणाचा कालावधी असतो तो कालावधी किती दिवसाचा असतो अशा प्रकारचा प्रश्न विचारला आहे. त्यानंतर पोषण अभियान टू पॉईंट झिरो या संदर्भाचा प्रश्न विचारला आहे. चौदा तारखेला सुद्धा याच टॉपिकवर प्रश्न विचारला होता. हे टॉपिक तुम्ही जर अजूनपर्यंत केलं नसेल तर हा टॉपिक तुम्ही डिटेल्समध्ये प्रश्न करा. यावर एकूण दोन ते तीन प्रश्न विचारलेत. त्यानंतर मनोधैर्य योजनेवरचे एकूण चार प्रश्न होते. एकाच योजनेवरचे भरपूर सारे प्रश्न असतील, त्यामुळे तुम्ही जी योजना करताय ते डीपमध्ये करा. प्रत्येक योजनेचे लेक्चर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपलोड केलेले आहेत. अंगणवाडी मुख्यसेविका या नावाने प्लेलिस्ट आहे, ते तुम्ही प्लेलिस्ट चेक करा. त्यानंतर भिकाऱ्यांसाठी कायदा कोणता आहे या संदर्भात या ठिकाणी डिटेल्समध्ये त्यांनी विचारलं आहे. त्यानंतर बेटी बचाव बेटी पढाव या योजनेवरचे डिटेल्समध्ये प्रश्न विचारले, तीन प्रश्न होते. त्यानंतर I C D S म्हणजे एकात्मिक बालविकास सेवा योजना यावरचे दोन उद्दिष्टावरचे प्रश्न आणि काही कार्यावरचे प्रश्न अशा प्रकारे I C D S या विभागावर एकूण चार प्रश्न विचारलेत. म्हणजे तुम्हाला चौदाच्या पेपरचं जर तुम्ही अनालिसिस आपलं पाहिला असेल तर तेच प्रश्न, तेच टॉपिक, तेच योजना, तेच कायदे या ठिकाणी रिपीट होत आहेत. कायद्यावरचे प्रश्न कोणते होते या संदर्भात या ठिकाणी त्यांनी अपडेट दिली नाही. लवकरच आपण लाईव्ह लाईव्ह येऊया आणि लाईव्ह येऊन तुम्हाला सविस्तरपणे डिटेल्समध्ये या ठिकाणी समजून सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्ही तयारी केलं पाहिजे आणि कशा प्रकारे तुम्ही अभ्यास केला पाहिजे. तर अशा प्रकारचा हा पेपर होता. ही जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व लेक्चर पहा. धन्यवाद. Thank you.